शिरपूर तालुक्यातील पळासनेर येथे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलिसांनी नाकाबंदी लावली होती. शिरपूर तालुका पोलिसांनी लावलेल्या नाकाबंदीत MP 30 P 5002 या क्रमांकाची इंदूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सची तपासणी केली असता त्यात अफूची सुकलेली बोंड आणि चुरा असा 51,720 रुपयांचा पदार्थ आढळून आला. ही कारवाई गुरुवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास झाली. या प्रकरणी सुरेश जगदीशराम बिश्नोई वय 22, जोधपूर, राजस्थान याला ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई उपअधीक्षक संदीप गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर, पोलीस उपनिरीक्षक दीपक वारे, योगेश ढिकले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख, हेड कॉन्स्टेबल माळी, मोरे, फुलपगारे, वानखेडे, अनंत पवार, पाटील, श्याम पावरा, गोविंद कोळी, संजीव जाधव यांनी केली. पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर राजू भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक योगेश ढिकले घटनेचा तपास करीत आहेत.